बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील अनेक बेकायदेशीर कृत्याची माहिती समोर येत आहे. तर राज्यात सध्या बीड आणि परळी पॅटर्नची चर्चा रंगलेली आहे. अशातच बीडमधून आणखीन एक धक्कादायक घटना उघडकीस आली असून आणखीन एका सरपंचाचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. टिप्परने सरपंचाला उडवून दिल्याने यात त्याचा मृत्यू झालाय. नेमका हा अपघात की घातपात अशी चर्चा आता बीडमध्ये पुन्हा सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परळीत महानिर्मितीचे औष्णिक वीज केंद्र आहे. या औष्णिक वीज केंद्रातून दररोज राख निर्मिती होते. या राखेची अधिकृत आणि अनधिकृत वाहतूक होत असते. शनिवारी रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. परळी तालुक्यातील मिरवट फाट्याजवळ हा भीषण अपघात झाला. ही धडक एवढी जोराची होती की या अपघातात सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात दुचाकीचा चुरडा झाला आहे. घटनेची माहिती मिळताच परळी ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या अपघात प्रकरणी चालकाला ताब्यात घेण्यात आला आहे. त्याच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. शनिवारी रात्री झालेल्या या अपघातानंतर स्थानिक चांगलेच संतप्त झाले. राखेच्या काळा बाजाराने स्थानिक त्रस्त आहेत. राखेची वाहतूक करणारे टिप्पर, ट्रक हे उघड्याने राखेची वाहतूक करत आहे. त्यामुळे राख उडते आणि लोकांच्या डोळ्यात जाते. याशिवाय राखेमुळे इतर समस्या निर्माण झाल्या आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात परळीतील वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा हात असल्याचा आरोप असल्याचं समोर येत आहे. त्यानंतर परळीतील अनेक बेकायदेशीर कृत्य, व्यवसाय यांचा अनेक सुरस कथांची चर्चा सुरू झाली आहे. विद्युत केंद्रातील राखेची ही चर्चा सुरू झाली आहे. अशातच परळीत राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परने दिलेल्या धडकेत एका सरपंचाचा मृत्यू झालाय.